Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
नेमकं लावलं होतं या ठिकाणी?
मी धनराज विका पाटील. काल जे महाराष्ट्रात वादळ झालं ते वादळ आमच्या चिंचोली गावातही झालं. त्यानंतर मी व्यापाऱ्याला जो माल दिलेला होता त्या पूर्ण मालाचं नासधूस झालेली आहे. त्यामुळे माझं मी 9,000 केळी लावलेली ती खर्च मला 5 लाखापर्यंत आलेला होता आणि मला जी अपेक्षा होती की मला 22 ते 25 लाखाचं उत्पन्न होईल, पण सर्व माझं स्वप्न म्हणजे धुळीस मिळालेलं आहे. त्याकरता शासनाने याच्यावरती काहीतरी उपाय करावा. हेक्टरी न करता बाजारभावाप्रमाणे हे निकष लावावे.
याच्यामध्ये जवळपास किती लाखाचं नुकसान आहे आपलं?
22 ते 25 लाखाचा.
खर्च काय लागला होता साधारण?
5 लाखापर्यंत मला.
नाव सांगा.
धनराज भिका पाटील.
पावसाने हजेरी लावली होती, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या चिंचोली परिसरात झालंय, काय सांगा?
आमच्या गावात चिंचोलीसह संपूर्ण राज्यभरामध्ये काल झालेल्या अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून सध्या तुम्ही बघत आहे आमच्या चिंचोली गावात म्हणजे आमच्या शेतामध्ये हे जवळपास आपलं 3 ते 3.5 हजार केळीचे झाडं आम्ही राहिले होते. ते झाडं नुकतेच आमचे व्यापारी बघून गेले होते. काल परवा ते बघून गेले असताना त्यांनी आम्हाला योग्य भाव देण्याचा प्रयत्न केला होता, पण कालच्या वादळी पावसाचं आज जर ते व्यापारीने जर आमच्या झाडांची अवस्था जर पाहिली तर ते आम्हाला मातीमोल भाव द्यावा लागेल. जवळपास हे आमच्या केळीला 5 ते 6 लाख रुपये खर्च आलेला असून अपेक्षित उत्पन्न आमचं 15 ते 20 लाख रुपये होतं. त्यातच आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने तात्काळ दखल घेऊन लवकर लवकर शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करावं. याच प्रकारे निंबू, मोसंबी व इतर पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. नाव सांगा आपलं.
माझं सागर उगे.
किती एकर केळी लावली होती आपण?
जवळ आम्ही 3 ते 3.5 एकर केळी होती आमची.
अच्छा, किती लाखाचं नुकसान झालं?
आमचं जवळपास 15 ते 20 लाखाचं नुकसान झालेलं आहे जवळपास.
ठीक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.